नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्रीपासून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. तसेच पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तेवीस जून रोजी जोरदार पावसासोबत तुरळक भागामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्री आणि पुढील चोवीस तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघणार आहोत विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला बघितलं तर नागपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. नागपूर, पाचगाव, हिंगणा, कामपट्टी या परिसरामध्ये जोर जास्त राहील. तसं उत्तर भागाकडे बघितलं असता वाघोली, परशिवनी, सावनेर, कळमेश्वर, दोरली या भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस राहील. मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाणी राहील. आणि नागपूर जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तेवीस जून रोजी जर बघितलं तर या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. या ठिकाणी तेवीस जूनच्या सकाळच्या दरम्यान मध्यम ते तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर दुपारनंतर पुन्हा एकदा नागपूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. तेवीस जून रोजी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये देखील आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये भंडारा जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील. मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय आणि दुपारनंतर भंडारा जिल्ह्याकडे देखील वातावरणात बदल बघायला मिळेल. विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस भंडारा, वार्थी, चिखली, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि आज मध्यरात्रीला बघितलं तर भंडारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, दक्षिणेला जोर जास्त आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, वतंगा, वडियल जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आज मध्यरात्रीला बघायला मिळू शकते. गोंदियाच्या दक्षिण भागाकडे आज मध्यरात्रीला साकोली, देवरी तसा हा जो काही परिसर लगतचा गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज मध्यरात्रीला गोंदियाच्या दक्षिण भागात बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं गोंदिया जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आणि दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळून मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. आणि आज मध्यरात्रीला जर बघितलं तर मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली या काही परिसरामध्ये तसेच चंद्रपूरमध्ये मध्यरात्रीला बघितलं तर विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. चंद्रपूरमध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती या काही परिसरामध्ये. तसंच पुढील चोवीस तासामध्ये बघितलं तर या ठिकाणी पहाटेच्या दरम्यान जोर जास्त बघायला मिळू शकतो चंद्रपूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये.
मूल, साहुली, राजो राजोळी, शिंदेवाही, मोहर्ली, कुठवाडा, चारगाव, बिके, चिमूर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्याचा, या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळमध्ये जोधमहा, कलाम, बाबुळगाव, फलेगाव, दरवाला, खेडनेर या सर्व परिसरामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि पुढील चोवीस तासामध्ये यवतमाळमध्ये बघितलं तर या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट राहील. दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये देखील पुढील चोवीस तासामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील आणि दुपारनंतर जोर वाढत आहे, जास्त जोर वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये तेवीस जून रोजी. आज मध्यरात्रीला जर वर्धा जिल्ह्याकडे बघितलं तर मध्यरात्रीला देखील पावसाची शक्यता आहे, विजांचा गडगडाट राहील. मध्यम हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो अमरावतीकडे या ठिकाणी आज मध्यरात्रीला जर बघितलं तर जोर जास्त आहे अमरावतीमध्ये, विजांचा कडकडाट आणि जबरदस्त जोरदार पाऊस मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान अमरावतीमध्ये बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव, खांडेश्वर तसेच या ठिकाणी नांदगाव, मोझरी, आसेगाव हा जो सर्व काही परिसर आहे, अचलपूर, चिखलदरा, चिखलदायरा, सालधारणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान बघायला मिळू शकते. अमरावतीमध्ये पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या दरम्यान देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस, जोर जास्त राहील सकाळच्या दरम्यान या ठिकाणी अमरावती, मोझरी, आष्टी, मोर्शी हा जो सर्व काही परिसर आहे, वर्धा जिल्ह्याचा उत्तर भाग आहे, काही ठिकाणी लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते तेवीस जून रोजी. आणि तेवीस जूनच्या दुपारनंतर जोर थोडा कमी होत आहे अमरावतीमध्ये आणि रात्रीच्या दरम्यान देखील पुन्हा जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते अमरावती जिल्ह्यामध्ये. अकोलामध्ये जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये अकोला जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता असून दुपारनंतर जोर जास्त वाढत आहे अकोला जिल्ह्यामध्ये. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या काही परिसरामध्ये आज मध्यरात्रीला जर बघितलं अकोलामध्ये तर मध्यरात्रीला जबरदस्त जोरदार पाऊस मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस आणि विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय अकोलामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी वाशिम जिल्ह्यामध्ये देखील मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान जोर जास्त आहे, विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस या ठिकाणी मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा, रिठाड, रिसोड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान असून पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये दुपारनंतर आणि जबरदस्त पाऊस जोर वाढत आहे. दुपारनंतर वाशिम जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे आणि हिंगोलीच्या काही भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर.
तसेच बुलढाणाकडे बघितलं तर बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा दक्षिण परिसरामध्ये या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये जबरदस्त पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट, मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय आणि बाकी भागाकडे देखील सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये. उत्तरेला मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि आज मध्यरात्रीला बुलढाणा जिल्ह्याच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो, खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तसेच चोपडा, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, परोळा, पाचोरा, बडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते तुरळक भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मध्यम सरी जास्त भागामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान बघायला मिळू शकते. पुढील चोवीस तासामध्ये बघितलं तर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील आणि दुपारनंतर जबरदस्त जोर पुन्हा एकदा वाढत आहे जळगाव जिल्ह्यामध्ये. पुढील चोवीस तासामध्ये तेवीस जून रोजी जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर सर्वत्र जोरदार पाऊस. आणि धुळे जिल्ह्यामध्ये जबरदस्त जोर वाढत आहे. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धुळे जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला जर बघितलं तर मध्यरात्रीला जोर थोडा कमी आहे, विजांचा गडगडाट राहील हलक्या मध्यम सरी आणि पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा वाढत आहे. नंदुरबारमध्ये पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे हलक्या मध्यम स्वरूपात पुढील चोवीस तासामध्ये आणि पावसाचा जोर वाढत आहे नंदुरबारमध्ये दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर विजांचा गडगडाट तर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये तेवीस जून रोजी नंदुरबार, दोंडाईचा, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता. आणि मित्रांनो, नाशिककडे जोर वाढत आहे. पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सापुतारा, वणी, सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव, मनमाड, येवला या सर्व काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. स तर मालेगाव, सटाणा, देवळा, चांदवड, मनमाड या येवला या परिसरामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसेच नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. तसेच सिन्नर, देवळाली, पांढुर्ली, तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, माळसाखरे, नागपूर या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर देखील जबरदस्त जोर वाढत आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. अहिल्यादेवीनगरकडे बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर हा जो सर्व काही परिसर आहे, राहुरी, गोळेगाव सर्वत्र विजांचा गडगडाट राहील पुढील चोवीस तासामध्ये. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि या ठिकाणी तसं राळेगाव, काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी मध्यम सरी बघायला मिळू शकते पुढील चोवीस तासामध्ये. दुपारनंतर पावसाचा जोर जास्त वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आज मध्यरात्रीला या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे बघितलं तर बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे, मात्र रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जोरदार पाऊस पावसाचा जोर थोडा कमी राहील आज मध्यरात्रीला, रात्री मध्यरात्रीला. तर पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे अहिल्यादेवीनगरकडे. तर पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं तर पुण्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि पुणे जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. जुन्नर, मंचर, चाकण, पुणे सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता दुपारनंतर आहे पुढील चोवीस तासामध्ये तेवीस जूनच्या दुपारनंतर.
आळंदी, वाघोली, लोणी काळभोर, सासवड, शिवापूर, दायरी, सोनापूर, सुजगाव, पुनावले सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. लोणंद, फलटण, बारामतीकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतोय पुढील चोवीस तासामध्ये. आणि सातारामध्ये जर बघितलं तर सातारामध्ये आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही. पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. बऱ्याच भागामध्ये हलक्या ते तुरळक ठिकाणी मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, सोलापूरकडे जर बघितलं तर सोलापूरमध्ये पुढील चोवीस तासामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. रात्रीच्या दरम्यान काही काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. इचलगाव, माहोळ, सोलापूर, अक्कलकोट तसेच मंगळवेढा, मद्रुप हा जो सर्व काही परिसर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. सांगलीमध्ये देखील सांगली आणि कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. रात्रीच्या दरम्यान जोर थोडा वाढत आहे. तेवीस जूनच्या रात्रीच्या दरम्यान जत, संख, कुची, नागज, विटा, मायणी हलक्या मध्यम स्वरूपाचा. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, इस्लामपूर हा जो सर्व काही परिसर आहे हलक्या सरी बघायला मिळू शकतोय. जोर थोडा कमी आहे कोल्हापूरमध्ये देखील पुढील चोवीस तासामध्ये. आज मध्यरात्रीला कोल्हापूर सांगलीकडे पावसाची शक्यता फार काही नाही. किनारपट्टीला देखील जोर कमीच आहे. तर मित्रांनो, पहाटे या ठिकाणी सकाळच्या दरम्यान पुढील चोवीस तासामध्ये तेवीस जूनच्या सकाळच्या दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किनारपट्टीला सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. रत्नागिरीकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. आणि रत्नागिरीमध्ये पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर जोर थोडा जास्त वाढत आहे. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी हा जो सर्व काही परिसर आहे माखजन, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हलक्या मध्यम सरी, प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. आज मध्यरात्रीला जोर कमी आहे. पुढील चोवीस तासामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. तर मित्रांनो, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. रायगड, मुंबई या ठिकाणी पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये. नेरळ, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये. शहापूर, वसई विरार, वाडा, पालघर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरकडे पावसाचा जोर जास्त राहील. गंगापूर, वैजापूरकडे देखील जबरदस्त जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी जवळ हा जो काही परिसर आहे अहिल्यादेवीनगरचा या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. राहुरी, घोडेगाव या सर्व काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं तर आज मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान हलक्या मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला जर बघितलं तर जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस देखील गोला, पांगरी, तारगाव, बदनापूर, जालना, पानवाडी, तानवाडी, अंबाडीश्वरनगर सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता मध्यरात्रीला असून पुढील चोवीस तासामध्ये जबरदस्त जोर वाढत आहे. जालना जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, जोर जास्त आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव जोरदार पाऊस या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर बघायला मिळू शकतो. आज मध्यरात्रीला बीड जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर कमी आहे, भाग बदलत काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान वडवणी, तळेगाव, धारूर, केज, येळंब, चौसाळा या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे.
धाराशिवमध्ये मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान जोर कमी आहे धाराशिवकडे आणि पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये देखील जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. लातूरमध्ये जर बघितलं तर लातूरमध्ये आज मध्यरात्रीला हलक्या मध्यम सरी उत्तर भागाकडे बघायला मिळू शकत आहे आणि पुढील चोवीस तासामध्ये विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये लातूरच्या उत्तर भागाकडे तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता आहे. परभणीमध्ये मात्र जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. पुढील चोवीस तासामध्ये जबरदस्त जोर वाढतो आहे. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मुसळधार पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते परभणीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये तेवीस जून रोजी. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, अर्धापूर, मुखेड तसेच लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी जोरदार पाऊस राहील या ठिकाणी. तसेच या ठिकाणी पेठउमरी, भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा जोरदार पावसाची शक्यता. हिंगोलीकडे देखील जोरदार पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये तेवीस जून रोजी बघायला मिळू शकतो. जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय आणि दुपारनंतर पावसाचा जोर तेवीस जूनच्या दुपारनंतर जोर वाढत आहे. हिंग तसंच या ठिकाणी हा जो काही परिसर आहे सपटगाव तसेच हिंगोली, कळमनुरी, नापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो एकंदरीत बघितलं तर आज मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान आणि पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तेवीस जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचे आगमन होत आहे. पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो चुकून तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.